नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सव्वीस मे रोजीचा संपूर्ण दिवसभराचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम monsoon आपण जर विचार केला, monsoon ने काल मोठी झेप घेतली. monsoon ने महाराष्ट्रामध्ये जो दक्षिण भाग असेल म्हणजे तळ कोकण असेल या भागामध्ये monsoon दाखल झालेला पाहायला मिळाला. गोवा असेल, याचबरोबर रत्नागिरीचा दक्षिण भाग आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा हा monsoon ने व्यापलेला आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये monsoon अजून मोठी प्रगतीही करण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, जर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर सध्या मुंबई असेल, ठाणे, पानगर, पालघर, कल्याण, याचबरोबर रायगडचा बहुतांश भाग असेल, पुणे, लोणावळा, खंडाळा, तसे नाशिकचा इगतपुरी असेल हा भाग असेल, या भागामध्येही पावसाची शक्यता आज दिवसभर दाट आहे. मुंबईमध्ये काल दिवसभरपासून पावसाची हलक्या रिमझिम पाहायला मिळत आहे. याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आज दिवसभर राहणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली तर शिराळा असेल, वाळवा असेल, इस्लामपूर असेल, तसेच मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, याचबरोबर उमदीमध्येही आता काही वेळानंतर पावसाची दाट शक्यता आहे. तसेच कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर पुणे संपूर्ण जिल्हा, सातारा संपूर्ण जिल्ह्यामध्येही काही भागात आज दिवसभर पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर जर पाहिलं तर भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भाग असेल, नागपूर आणि वर्धा आता मध्यवर्ती भाग जो असेल काही भागामध्येही पावसाची शक्यता त्या ठिकाणी, हलक्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. याचबरोबर मॅपनुसार जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातील भूम सॉरी धाराशिव असेल, बीड असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर परभणी तसेच लातूरचा पश्चिम भाग या भागामध्येही आज पावसाची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी कदाचित दुपारनंतर पावसाची रिमझिम साल शक्यता जास्त आहे. याचबरोबर ला हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूरचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे अधिक आहे. जर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील लोणावळा, खंडाळा तसेच पौड, वडगाव, राजगुरुनगर, जुन्नर, गौड, पुणे शहर असेल, या भोर असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचं जर पाहिलं तर मेढा क मेढा, महाबळेश्वर, वाई, शिरवळ या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा, तसेच पाटण, कराड, कोरेगाव, फलटण, दहिवडी हा जो पट्टा जर पाहिला या भागामध्येही मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच सांगलीचा शिराळा तालुका जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर वाळवा, खानापूर, आटपाडी, इस्लामपूर असेल, तसेच आष्टा, कवठेमहांकाळ, जत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच कोल्हापूर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर माढा, करमाळा उत्तरेकडील भाग असेल, बार्शी असेल या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. दक्षिण भागाचा विचार केला, अक्कलकोट, याचबरोबर सोलापूर असेल, मंगळवेढा असेल, माळशिरस असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. त्या ठिकाणी पावसाची रिमझिम आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये नेवासा असेल, पाथर्डी, नगर, पारनेर, राहुरी, श्रीरामपूर असेल, कर्जत असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशमध्ये जो नाशिक जिल्ह्याचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, सॉरी पश्चिमेकडील भाग जो असेल, दिंडोरी, सरगणा, पेठ, कळवण, इगतपुरी असेल, सिन्नर असेल, निफाड असेल, या येवलाचा काय भाग असेल या भागामध्येही जो मध्यम सरी स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मालेगाव, वडगाव सॉरी माणगाव, चांदवड हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, म्हणजे त्या ठिकाणी बारीक पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव जसं पाहिलं तर चाळीसगाव, पाचोरा, जामनेर हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, याचबरोबर पारोळा, अमळनेर, एरंडोल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला काय भागा रावेरचा काय तालुका असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा व इतरत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. धुळ्याचा पाहिलं तर धुळ्याचा साक्रीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर नंदुरबारचा जर पाहिलं, नंदुरबारचा उत्तरेचा भाग जो आहे अक्कलकुवा तालुका असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याचा सिंदखेड राजा, लोणार, चिखली या भागामध्ये ही जो एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. तसेच वाशिम संपूर्ण जिल्हा, अकोल्याचा दक्षिण भाग असेल, पातूर, बार्शी, टाकळी, मूर्तिजापूर या भागामध्येही कदाचित त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. उत्तरेला जर पाहिला तर उत्तरेला अमरावतीचा उत्तरेचा भाग जर पाहिला, चिखलदरा, दरणी, चांदूर या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा बाकी अमरावतीचा दक्षिण भाग असेल, यवतमाळचा संपूर्ण जिल्हा, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या संपूर्ण विभागात जर पाहिलं तर काही ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आज दिवसभर पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. हे होतं आज दिवसभराचं महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.